रामराजेंचं माहित नाही. मग याच्यामध्ये ते तरी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतील किंवा तुम्ही त्यांना तुमच्यासोबत घेण्याचा प्रयत्न कराल, असं काय होतंय?
मी थांबणार नाही. आणि तुम्ही एक लक्षात घ्या की ह्या तालुक्याच्या अभिषिक्त राजाचे आम्ही नातू आहोत आणि आमच्या आजोबांनी आम्हाला दिलेला संस्कार आहे की जे भलं या तालुक्याच्या जनतेचं होईल, या मातीचं होईल, तेच तुम्ही करा. त्याच्यामुळं माझ्याबरोबर संजूबाबा येतील याची मला पूर्ण खात्री आहे. आमची मुलं आमच्याबरोबर येणार, माझा मुलगा येणार, रामराजांचा मुलगा येणार, संजीवराजांचा मुलगा येणार. कारण आमचं मनच तसं आहे. आमचं मन ह्या तालुक्याच्या भल्यात आहे आणि निश्चितपणे ह्या तालुक्याचं भलं हे विरोधी पार्टीचे लोक करू शकत नाही.
तुम्ही असं म्हणताय की संजूबाबा येणार, त्यांची मुलं येणार, तुम्ही जाणार, तुमची मुलं येणार, मग रामराजेंना एकटं पाडलं असं म्हणा?
रामराजांना एकटं नाही पाडलं. रामराजांनी थांबण्याचा निर्णय घ्यावा लागेल त्यांना, परंतु आम्ही रामराजांच्या मनात तेच असणार आहे जे माझ्या मनात आहे, मला माहिती आहे. आणि मग आमच्यावर तिघांवर झालेले संस्कार मालोजीरावचे, या तालुक्याचं भलं ज्याच्यात आहे तेच त्यांच्या मनात असणार आहे. शेवटी he is a committed man to a political party. त्यांनी काही निर्णय घेतले तर ते राजकीय असतील, परंतु त्यांची भावना निश्चित तुतारी बरोबर असणार आहे त्याची मला खात्री आहे.
शेवटचे दोन प्रश्न विचारतो की तुम्ही आता आज प्रवेश होतोय त्यांचा, मोहिते पाटलांचा, तुम्ही सोलापूरला जाणार आहात का माढ्याला?
नाही, मी पवारसाहेबांना भेटायला जाणार आहे दुपारी जेवायला मोहिते पाटलांचे. मी प्रवेशाच्या ठिकाणी जाणार नाही, कारण मला माझ्या बंधूंशी बोलायला पाहिजे. काही गोष्टी माझी बाजू मला त्यांना सांगायची आहे. ती त्यांना पटली तर ठीक, नाही पटली तरी मी तुतारी घेऊन पुढंच जाणार आहे.
तुम्ही मागच्या वेळेसही याच्यामध्ये काम केलं होतं शरद पवारांचं, राष्ट्रवादीचं. आता तुम्ही वेगळी वाट चोकाळता आहात, अडचणींना सामोरं जावं लागेल असं वाटतं या तालुक्यामधून?
तालुक्यांमधून म्हणजे कसल्या अडचणींना? ईडीच्या अडचणींना मी भीत नाही. त्याच्या कारण माझ्याजवळ काळा पैशातला एक रुपया देखील नाही. तेव्हा why should I get scared?
रामराजेंना सोडणं, कार्यकर्त्यांची भूमिका काय आहे? कारण तुम्ही एक प्रकारे तुम्ही असं म्हणता आहात की मी तुतारी हातात घेईल म्हणजे रामराजेंना सोडल्यासारखंच आहे.
जे तालुक्यात 5 वर्ष या तालुक्यात 5 वर्ष जे कार्यकर्ते हैराण झालेले आहेत खोट्या केसेस, कुरघोड्यांनी, टपोरीगिरीनी, ते मला सोडतील असं वाटतं तुम्हाला? जो माणूस ज्याचा प्रपंच हैराण होतो ज्याच्या मुलीबाळींना छेडलं जातं टपोऱ्यांकडून, ती माणसं कधी सोडत नसतात. जर एखाद्याने भूमिका घेतली तर त्याच्याबरोबर जात असतात. ती मी भूमिका घेतलेली.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते रघुनाथ राजे.